तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण बघणार आहे किचनचं. जे किचनचं हे पहा, आपलं काम चालू आहे आता सध्या इथं. हे असं किचनची असं हे करणं लागत पहा. आता याचा ग्रू वगैरे करणं लागतो. त्याच्यानंतर इथला दरवाजा राहिलेला आहे, हे दोन दरवाजे झालेले, हे दरवाजे राहिलेले. त्याच्यानंतर आपण इथं असं सगळे दरवाजे खोलून घेतले पहा. आता हे सनमायका लावला त्याला सगळ्या दरवाजाला खोलून. हे असं सनमायका लावण्यासाठी पुन्हा खोलणं लागतो. इकडल्या साईडला पण आपल्याला हे पहा, इकडं बी असा सनमायका लावून राहिलेलो आहे. तर या असा सनमायका लावण्यासाठी हे पूर्ण दरवाजे खोलून घेतलेली पहा, हे का म्हणजे याच्यामध्ये काय होतं, डबल काम असतं, डबल डबल टाईम जातो आमचा. त्याच्यानंतर हे पहा, आता या दरवाजाला आपण सनमायका लावला आहे पहा. हे असा सनमायका लावून लागतो. परत हे असे खाचे करणं लागते. हे पहा, इकडल्या साईडला सनमायका लावलेला आहे. तसे असे पुरे आता हे दरवाजाला सनमायका लावून घेतला. हे असे खाचे करणं चालू आहे आता. हे पहा, हे असे खाचे करायचे आणि मग इंजिस याच्यामध्ये लावायची. तर हे अशा पद्धतीनं असतं पहा, सगळं फिनिशिंग करणं लागत. तर आता हे पूर्ण असं खोलून परत आता एकदा आपल्याला लावणं आहे. आता हे परत लावल्याच्या नंतर ते दाखवणारच आहे मी, कारण कसं दिसतं कसं नाही, कारण आता फायनल होत आलेलं आहे. हे लागल्याच्या नंतरच फायनल होईल किचन. आणखीन बाकी सनमायका लावणं चालू आहे. त्याच्यानंतर एक दुसरा एक कलर दाखवतो तुम्हाला, ते कसा वाटतो नक्की सांगा. आता एक कलर तर बघितलं तुम्ही सनमायकाचा कसा आहे. त्याच्यानंतर दुसरा सनमायकाचा कलर दाखवतो. तर हे बघा, आपण असा हे ट्रॉल्याला हे सनमायका घेतलेला आहे. तर हे असा सनमायका आहे बघा. आता याला व्हाईटचं याचं कॉम्बिनेशन आहे, व्हाईटचं हे असं घेतलेलं आहे. आता याचा लावायचं बाकी आहे, तर हे लगेच लावणार आहे आपण. तर आता लावणार आहे, पण काय झालं, दोन दिवस झाले पाऊस चालू आहे, माणसाचं सुट्टीवर आहे, माणसं बी लय सुट्ट्या मारते, लय परेशान करते, काय सांगा कामावाले. जेव्हा नेमकं काम अर्जंट तेव्हा त्याच्या सुट्ट्या अर्जंट असते, त्याच्यामुळं काय होतं कामाला टाईम लागतो आहे का नाही. आणि एकटा माणूस हे काम करू शकत नाही, एक माणूस काय करणार आहे. त्यामुळं थोडंसं पाहिजे बॅकअप, माणसांना सुट्ट्या नाही मारलं पाहिजे, टायमाला यायला पाहिजे, मग होतं थोडं फास्ट. तर ते असे आपले सगळे सनमायका आलेले आहे, तर आपण आता लावणार आहे. तर काही सनमायका आपण इथं खोलून ठेवलेली, काही तिकडल्या रूममध्ये खोलून ठेवलेली, असं आहे बघा सध्या. तर बघू आपण काय काय होतंय काय काय नाही, आहे का नाही. तर तोपर्यंत नवीन असाल तर व्हिडिओला शेअर करून घ्या, लाईक करायचा आणि होता पर्यंत जास्त सबस्क्राईब करा आणि थोडेसे व्हिडिओ आपले शेअर करायचा, त्यांना होईन आपलं काहीतरी आहे का नाही. थोडासा स सपोर्ट करायचा माणसाला, काय होतं मराठी माणसाला सपोर्ट करायला पाहिजे प्रत्येकानं. आता काय लय अवघड असतं आहे का नाही. या फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या.